समता सैनिक दल Pachora शाखेतर्फे Pachora तहसील आवारात बेमुदत आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. 2 दिवस उलटले तरी देखील Pachora तहसीलदार विजय बनसोडे हे उपोषणकर्त्यांची भेट घेण्यासाठी, उपोषणस्थळी मागण्या ऐकण्यासाठी व त्यावर तोडगा काढण्यासाठी पोहोचलेच नसल्याने समाज बांधवांमध्ये तीव्र रोष निर्माण झाला होता. तर असंख्य बांधवांसह या विविध मागण्यांसाठी त्रस्त समाज बांधव हे Pachora तहसीलवर थेट प्रेतयात्रा काढण्यावर ठाम होत तसा निश्चय व इशारा उपोषणकर्त्यांनी दिनांक 7 रोजी देताच Pachora तहसीलदार यांनी आज दिनांक 8 नोव्हेंबर रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास उपोषणकर्त्यांची तडकाफडकी भेट घेतली. तहसीलदार यांनी समाज बांधवांच्या विविध मागण्या व त्यांच्या ज्वलंत समस्यांना ऐकून घेत त्या सोडवण्यासाठीचे प्रयत्न आता सुरू केले. मात्र संपूर्ण समस्यांचे निराकरण होईपर्यंत उपोषण सुरूच राहील. लोकशाही मार्गाने शांततेत हे उपोषण सध्या सुरूच असल्याचं समता सैनिक दल जळगाव जिल्हाध्यक्ष किशोर डोंगरे व त्यांच्या सहकाऱ्यांनी आज सायंकाळी 4 वाजता सांगितले. समता सैनिक दलातर्फे उपोषण आपले सुरू आहे. आजचा तिसरा दिवस आहे. माननीय तहसीलदार आपल्यापर्यंत उपोषण सोडण्यासाठी आज आले का?
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. खरं तर मी Train Live Newsचे खूप खूप आभार मानतो की त्यांनी दिलेल्या बातमीच्या अनुषंगाने व सन्माननीय तहसीलदार महोदय यांनी त्या घटनेचं गांभीर्यता लक्षात घेत आज उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांचा ताफा घेत आंदोलनकर्ता म्हणून माझी आज या विषयावर भेट घेत चर्चा केली. चर्चा अंती सर्व विषयावरून आमच्या चर्चा झाल्या अंती जो प्रामुख्याने जो विषय आहे वाणेगाव स्मशानभूमी संदर्भात, त्या विषयावर आम्ही चर्चा केल्या असता संबंधित अतिक्रमणधारकाकडे जे काही कागदपत्र आहेत त्यांनी आज पावेतो तहसील कार्यालय यांच्याकडे जमा केलेले नाही. परंतु त्याचं असं म्हणणं आहे की यांच्या जे लेआउट आहे त्या लेआउटप्रमाणे जी त्यांची जागा असेल ती जागा त्यांची आहे आणि त्यांच्या नावे लावावी अशा संदर्भात त्याची चर्चा तो संबंधित तहसीलदार व इतर लोक गावकऱ्यांशी करतोय. परंतु अतिशय धांदळ आणि खोट्या पद्धतीची अफवा फैलत तो ते वास्तविक जी मूळ जागा आहे गेल्या 30 ते 35 वर्षापासून त्या ठिकाणी चर्मकार बौद्ध आणि मातंग समाजाची मान्यताप्राप्त स्मशानभूमी आहे. जर तुम्ही 1950 पासून जर उतारे काढले तर आज पाहतो त्या ठिकाणाचे उतारे हे स्मशानभूमीसाठीच आहे. अशा पद्धतीचे उतारे व लेखी पुरावे असताना सुद्धा प्रशासन त्याला का पाठीशी घालत आहे? प्रशासना त्याच्याकडे असे कोणते ठोस पुरावे आहे की तो प्रशासकीय ताफ्याला त्या घटनास्थळातून परत बोलवतो आणि त्या ठिकाणाचं अतिक्रमण काढू देत नाही. म्हणून एक शंका आमच्या मनामध्ये अशी निर्माण होते की तो योग्य आहे की प्रशासन काम करण्यामध्ये असमर्थ ठरत आहे, असा द्विधा मनस्थिती आज प्रशासनाने आमच्या मनामध्ये निर्माण केलेली आहे. म्हणून मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून ही नम्र विनंती करतो की आपलं आंदोलन हे सुरळीत कायद्याच्या चौकटीत, कायदा सुव्यवस्थेला कुठल्याही पद्धतीचं बाधा न देता हे सुरू राहणार आहे. परंतु सोमवारी ज्या आम्ही घोषणा केलेली होती क्रीडी यात्रेची, आपल्याला माहिती असेल सगळ्यांना की आदर्श अशी आचारसंहितेचं बंधन आपल्या सगळ्यांवर लादलेलं आहे. म्हणून कायदा सुव्यवस्थेचे निकष व अटी शर्तीचं अंमलबजावणी करत असताना एक लोकशाहीचा दुवा असून, एक लोकशाहीला मानणारा मी कार्यकर्ता असून मला या संदर्भामध्ये उद्या मी सर्व सर्व पत्रकार बांधवांच्या माध्यमातून या आंदोलनासंदर्भात सविस्तर अशी घोषणा करेल आणि तुर्तास या आंदोलना संदर्भातील जी काही बातमी गेलेली असेल तर तुर्तास आपण रविवारपर्यंत या बातमीचा खुलासा होईपर्यंत हा आंदोलन सुरळीत पद्धतीने लोकशाही मार्गाने चालू राहील आणि जोपर्यंत ती जागा आमची आहे आणि आमच्या ताब्यात येत नाही तोपर्यंत हे मागणीचे जे सत्र आहे किंवा हे आमरण उपोषण आहे हे सुरू राहणार आहे. जय भीम.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.